सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
चोवीस तास या वृत्तवाहिनीचा अकरावा वर्धापन दिन आहे. मी त्यांना या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. गेल्या अकरा वर्षामध्ये राहुरी तालुका असेल, नगर जिल्ह्यात, राज्यभरामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याचं काम या वृत्तवाहिनीने अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रखरपणे केलेलं आहे. त्यांची सगळीच ग्राउंडवरची टीम असेल, ऑफिसमधले असतील, संपादक असतील, सर्वच हे त्यांच्या कामामध्ये अत्यंत चांगलं काम, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याचा, आवाज उठवण्याचं काम गेल्या अकरा वर्षामध्ये या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या सर्व टीमने केलेलं आहे. त्या सर्वांचं या कामाबद्दल मनापासून कौतुक करतो आणि भविष्यामध्ये असंच चांगलं काम, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाबद्दल आवाज उठवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून होऊन याची व्याप्ती वाढेल अशी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो.